लाडकी बहीण योजना एकवीसशे मिळणार की नाही? अधिवेशनात काय निर्णय झाला? चला तर मग पाहूया. लोकसभा निवडणुकीतील अपयशानंतर विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून गेल्या वर्षी राज्यातील महायुती सरकारने महिलांना थेट आर्थिक लाभ देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. या योजनेचा महायुतीला विधानसभा निवडणुकीत मोठा फायदा झाला. महायुतीने राज्यात प्रचंड बहुमताने विजय मिळवला. सुरुवातीच्या टप्प्यात या योजनेसाठी काही मोजक्या दस्तावेजांसह ज्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले त्यातील बहुसंख्य महिलांना योजनेचा लाभ दिला जात होता. मात्र आता केवळ गरजू महिलांनाच या योजनेचा लाभ दिला जाणार असल्याचं राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलं आहे. आता अवघ्या राज्याचं लक्ष लागलं आहे ते म्हणजे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता कधी मिळणार त्याकडे. आता याबाबत सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. ज्या कुटुंबातील महिलांचं उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांना आर्थिक मदत मिळावी यासाठी राज्य सरकारनं गेल्या वर्षी लाडकी बहीण योजना सुरू केली. जाहीरनाम्यात लाडकी बहीण योजनेतील हप्ता पंधराशेवरून एकवीसशे केला जाईल असं महायुतीनं नमूद केलं होतं. मात्र अद्याप तो निधी वाढवला नसल्यानं चर्चा सुरू झाली असून त्यासंदर्भात महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरेंनी विधानसभेत निवेदन केलं आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात विरोधकांनी काही लाभार्थी महिलांना वगळण्यात आल्याचा मुद्दा उपस्थित केला. त्यावर आदिती तटकरेंनी यावेळी उत्तर दिलं. लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय जारी केला तेव्हाच त्यात नमूद करण्यात आलं होतं की पंधराशेहून अधिकचा आर्थिक लाभ इतर कोणत्या योजनेतून लाभार्थी महिलांना मिळत असेल तर त्यांना लाडकी बहीण योजना लागू होणार नाही, असं त्यांनी नमूद केलं. नमो शेतकरी महिला योजनेत महिलांना एक हजार रुपयांचा लाभ मिळतो. शासन निर्णयानुसार प्रत्येक पात्र महिलेला किमान पंधराशे रुपयांचा लाभ शासनाकडून मिळायला हवा. त्यानुसार नमो शेतकरी महिला योजनेतील लाभार्थी महिलांना त्या योजनेतून हजार रुपये तर वरचे पाचशे रुपये लाडकी बहीण योजनेतून मिळतात. त्यामुळे त्या महिलांना योजनेतून वगळण्यात आलेले नाही. वीस ते पंचवीस लाख महिला लाभार्थ्यांना वगळण्यात आल्याचे आकडे अफवा आहेत, असं अदिती तटकरेंनी यावेळी सांगितलं. अशा अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.